Solapur येथील सुप्रसिद्ध राईस किंग अग्रवाल बंधू यांचे तांदूळ प्रदर्शन मोठ्या थाटामाटात सुरू झाले. पंचवीस वर्षांपासून या तांदूळ महोत्सवाला तेवढ्याच उत्साहाने ग्राहक प्रतिसाद देत असतात, असे मत दिनेश अग्रवाल यांनी व्यक्त केले. राईस किंग अग्रवाल बंधू यांच्या या तांदूळ महोत्सवाचे उद्घाटन फॉरेस्ट येथील महापौर बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या अग्रवाल राईस मर्चंट येथे संपन्न झाले. याचे उद्घाटन श्रीमती मंजू रमेश अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सतीश अग्रवाल, जयेशभाई गोगरी, आकाश गोगरी, डॉक्टर पुष्पा अग्रवाल, लक्ष्मीचंद अग्रवाल, विनोद अग्रवाल, डॉक्टर हिरालाल अग्रवाल आदी उपस्थित होते. हे प्रदर्शन दिनांक एकोणीस जानेवारी दरम्यान सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहील. या प्रदर्शनात बासमती तांदूळ यामध्ये तिबार, दुबार, मिनी दुबार, मोगरा, आंबेमोहोर, कालीमुछ, चिनूर, इंद्रायणी तसेच बिनवासाचे तांदूळ म्हणजे कोलम, एच एम टी, सोना मसुरी, मसुरी अशा विविध प्रकारचे शंभर तांदळांचे नमुने असलेले तांदूळ या प्रदर्शनात उपलब्ध आहेत.
दिनेश अग्रवाल व माझे बंधू सतीश अग्रवाल गेल्या पंचवीस वर्षापासून Solapur आत तांदूळ महोत्सव भरवत आहोत. आमची फर्म पन्नास वर्ष जुनी आहे. आमचे वडील ईश्वरदास शिवलाल अग्रवाल यांनी ते चालू केलं होतं. ते राईस किंग म्हणून ओळखले जायचे. आम्ही लोकांना एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे तांदूळ नवीन व जुने बघायला मिळावे व खरेदी करावे, योग्य दरात त्यांना मिळावे यासाठी ही संधी दरवर्षी उपलब्ध करून देतो. आमच्याकडं जवळजवळ जुने आणि नवीन धरून शंभर एक व्हरायटीचे तांदळाचे प्रकार आहेत. त्याच्यात महत्त्वाचे म्हणजे बासमती, त्याच्यात बासमतीमध्ये तुकडा, तिबार, दुबार, मिनी दुबार, मोगरा, तसेच कोलम, एच एम टी, सोना मसुरी, त्याचप्रमाणे अंबा मोहर, कालीमूछ व steam rice, boiled rice, raw rice असे विविध प्रकारचे तांदूळ नवीन जुन्या प्रकारात अवेलेबल आहे. तसेच इंद्रायणी, बिगर पॉलिश तांदूळसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. यावर्षीही दरवर्षीप्रमाणे होलसेल मार्केट यार्डाच्या दरात सिटीमध्ये आम्ही तांदूळ उपलब्ध करून देतो. हे प्रदर्शन आमचे पंधरा जानेवारी मकर संक्रांती पंधरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी आहे. ग्राहकांनी याचा जरूर लाभ घ्यावा.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.